ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी हज कमिटीच्या वतीनं आज इचलकरंजी शहर व इतर परिसरातून ह्या वर्षी 2024च्या हज यात्रेसाठी एकूण 109 हाजी हज यात्रेकरू हे रवाना सौदी अरेबियासाठी रवाना होत आहेत. तर इचलकरंजी हज कमिटीकडून दरवर्षीप्रमाणे हजचं फॉर्म भरल्यापासून ते ट्रेनिंग पूर्ण 28 आठवडे ट्रेनिंग आणि त्यानंतर मुंबईपर्यंत विमानतळापर्यंत हज कमिटीकडून आम्ही इचलकरंजी हज कमिटीकडून पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि पोहोचवतोय. आणि ह्या यातून इचलकरंजी शहरातून आजपर्यंत 2016पासून हे काम चालू आहे. आजपर्यंत जवळजवळ आम्ही 2200 ते 2500 हाजी आम्ही मुंबईपर्यंत ट्रेनिंग देऊन पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पोहोचवलेले आहेत. आणि ह्यापुढेही चिरंतर असंच आमचं अविरत आमचं काम हे चालू राहील आणि सर्व हाजी आता थोड्याच वेळामध्ये आता मुंबईकडे प्रस्थान करतील.
आज इचलकरंजी हाजी कमिटीतून 109 हाजी लोक जे या सौदी अरेबियाकडे पवित्र हज यात्रेसाठी रवाना होत असताना त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इचलकरंजी शहर आणि परिसरातील विविध संघटना, पक्ष, सामाजिक संघटनांचे सर्व पुढारी, उदाहरणार्थ विठ्ठलराव चोपडे साहेब, सदा मलाबादे, संजय कांबळे, राहुल खंजिरे, अजित मामा जाधव साहेब, तारदाळचे यासीन मुजावर सर, आमचे हाफिज मुसा सर, सर्व उलमा कमिटी, तमाम मुस्लिम वेलफेअर फाउंडेशनचे सर्व सदस्य या सर्वांच्या शुभेच्छा घेऊन हाजी आज हज यात्रेसाठी रवाना होत आहेत. शुभेच्छा.
मुस्लिम धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या हज यात्रेकरिता आज इचलकरंजी शहरातून तब्बल 109 यात्रेकरू या यात्रेसाठी जात आहेत. अत्यंत पवित्र अशा पद्धतीचं ही हज यात्रा मुस्लिम धर्मियामध्ये आयुष्यात आल्यानंतर हज यात्रा करावी हा प्रत्येकाचा मानस असतो आणि ती इच्छा आज यातल्या 109 लोकांची पूर्ण होत आहे. हे यात्रेला जात असताना या यात्रेकरूंना कोणताही त्रास होणार नाही, त्यांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतील यासाठी इचलकरंजी हज कमिटीच्या वतीनं ज्यांनी सगळे प्रयत्न केले त्यांनासुद्धा मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि हज यात्रेकरूंना त्यांचा प्रवास सुखाचा होवो आणि त्यांची यात्रा सफल होवो अशी सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
इचलकरंजी शहरातील हज कमिटीच्या माध्यमातून 2016पासून ते आज तागायत आत्ता चांगल्या पद्धतीनं इथल्या गोरगरीब चांगल्या हज यात्रेला जाणाऱ्या लोकांना आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास सुखाचं समृद्धीचं आम्ही पक्षात काढत. इचलकरंजी शहरातल्या हज यात्रेकरूंना आमच्या सगळ्या धर्मियाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास सुखाचा समृद्धीचं व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी इचलकरंजीहून जवळजवळ 100 ते 107 हाजी या चांदतारा मशिदीमधून आपल्या या तालुक्यातील, या भागातील चाललेले आहेत. त्यांची शेवटची प्रार्थना या ठिकाणी होईल. आमचे हाफिजी ती प्रार्थना म्हणतील. ती प्रार्थना पूर्ण झाल्यानंतर बाहेर लक्झरी गाड्या लागलेल्या आहेत. त्या लक्झरी गाड्यामधून हा आज यात्रेकरू रवाना होतील. ते हाज कमिटीमध्ये जाऊन तिथे मुक्काम करून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांचं विमानानं ते रवाना होतील. अल्लाह त्यांना शुभेच्छा देतो मी. अल्लाह त्यांचे हाज कबूल करो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी इचलकरंजी व परिसरातील 107 हाजी जे निघायला लागले आहेत, त्याच्यासाठी इथं सादिकभाई, त्यांची सगळी टीम, जाफरभाई साहेब ते नाहीत, यांनी शुभेच्छा देण्यासाठी आल्यात. त्यांना त्यांचं आरोग्य आणि त्यांचा हे प्रवास व्यवस्थित सुखरूप व्हावं आणि त्यांची दुवा इचलकरंजी भारत देशासाठी, महाराष्ट्रासाठी, इचलकरंजीसाठी तिने कबूल आमची व्हावं, एवढं मी त्यांना एक शुभेच्छा देतो.